नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर चाललोय आता, सगळं उरकले.
मम्मी, तिथं काहीतरी वाढलं भूतासारखं.
काय घरात भूत येतं का?
अगं, ती चिमणी कशी वास खटखट कर.
जारचं टोपण लावत जा. तर निघाले, उरकले सगळे आमचं. अनुष्का, अनुष्काचं पण आवरलंय. इकडं शूज घालते, किती मळवून टाकलं इथं. इकडं अनुष्काने उरकले आणि चला आता चाललोय है ना.
हम्म.
कुठं चाललोय, काय चाललोय दाखवते तुम्हाला. चल चिवा
सँडल घेऊन आणून दे.
घे.
आणि कसं इथं चप्पल फेकलेली ना बूट, मग मी बी तसं फेकलं.
हम्म
तिने हो असं फेकून दिलं, मी बी फेकून दिलं.
बरं झालं की मग
तर माझ्याकडे
कार्प. चला तर
नको सँडल कुठं जाता येता घालायला.
काय
टोपी मला लाव बरं, लाव मला लाव.
ऐ शुभ्रा,
चापयचं चापय म्हणा.
शुभ्रा
तुझी कुठे, तुझी तुझी कुठे, तुझी कुठे टोपी?
काय?
काय नाही.
हाय हो, हाय
कसं असतंय.
हाय.
हाय
कोण आलंय ग? कोण आलंय आपल्यात आज? सांग कोण आलंय?
अनु वहिनी, कोण आले ग?
आती आली का? आती आली का?
कोण
आत्या.
कुठे आत्या कुठे? ओको आणि चिऊ कुठे? चिऊ वहिनी कुठे?
कुठे?
चिऊ वहिनी
तिथे चिवईनी चिवईनी हो हो चिवईनी.
नाही, ती चापाला नादावली.
हम्म.
काय नाही, चाललंय खेळायचं. तर आलोय. वहिनींनी लय अर्जंट बोलवलं होतं. कशाला बोलवलंय काय माहिती? कशाला बोलवलंय वा?
हा, हाय काय तरी काम.
कशाला बोलवलं? काय काम आहे वा?
हम्म? हाय पर्सनल आहे आता, काय पर्सनल काम काय सांगावं असं नाही का?
बर, पर्सनल आहे, असू द्या. चला इकडे चहा शिजतोय मस्तपैकी.
Ice cream, ice cream,
काय खा
ice cream.
इकडं चहा टाकलाय मस्तपैकी शिजवायला मस्त.
आईस्क्रीम
इकडं पॅकिंग वगैरे करून ठेवली आहे.
दुपारी खायचं सगळ्यांनी हा?
काय म्हणती?
शिवला म्हणती आईस्क्रीम खा जा, आईस्क्रीम खा.
आताच खाल्ली आईस्क्रीम. आईस्क्रीम खाऊ होय. इकडं आहे हाय आलं की आप्पा.
आईस्क्रीम
आली का? जेसीबी बघाय गेल तर ती मुरमाची खेप आणायची.
काय करायचं जेसीबीचं? होय,
मला तर जिशपी.
हम्म.
तुमचा पाया भरून झाला नाही अजून?
तुमचं आमचा आठवडा झाला की भरून झाला.
आणि बरेच जण म्हणतात घरकुल आले तुम्हाला.
नाही नाही.
घरकुल नाही आलं त्यांना, त्यांचं गाडीसाठी चाललंय पार्किंग. गाड्या उन्हातच राहतात ना होता का तिकडं.
उम्मा कर बर उम्मा. हो हो ही चिऊ दीदीला कशी करते माहिती का?
ट्रॅक्टर गाडी हे सगळं उन्हात राहतं म्हणून त्यांनी ते लावायसाठी बनवलंय इकडं.
उम्मा चिऊ मला देते.
पाया भरून चॅनल हे उभं करून झालं ते. मस्त झालंय लांबलचक.
हो हो चिऊ माझी.
हा.
ट्रॅक्टर गाडी सगळं बसेल, सगळे हात्यारी. हे इकडं आप्पा आहे इथं. मुरुम त्यात भरायचा आहे का?
हो.
हा हो.
अंधुक दिसायला.
पिशवी करायची.
चू दीदी माझी.
हम्म हम्म.
इकडे माझी.
चला तर इकडं सोना पण,
दी चू दीदी, चू दीदी, चू
इकडं सोना आहे. काय म्हणतो सोना?
काय नाही.
चू. आपा कुठे?
काय नाही, सुट्टी
आपा
लोक शिव आहे.
आज.
निवांत.
आपा कुठे?
हे शुभ्रा.
नाही जायचंय की.
किती वाजता?
जायचं दुपारून.
दुपारची शेप आहे.
चू नको नको.
असू द्या तर.
हो का आजीने काय लावलंय?
काय म्हणलं हो?
ती तुम्हाला पण ती काम घ्यायला
चला तर शुभ्रा शुभ्रा, आयो आयो आयो.
किती वाजता? तो अचानक निघून गेल्या, मी काय करू म्हणा?
हा चल. तो तिकडं तुमची पिपी कुठे ग? कुठे ग तुमची हांपा कुठे?
त्याच्या घरी जायचं, ती तिथनं आणायचा कुठनं यायला.
हा इथं उभं राहा, अशी अशी उभं राहा इथं.
दे की म्हणा एक.
अयो झोका,
कुठं ट्रॅक्टरने येईल का? फट्याने आणायचा कुठनं कसा?
शुभ्राचा झोका कसा टांगून टाकलाय वर.
तिथं लगेच भरून द्यायची.
तो माझा बाई
फट्यावर चढणार नाही, टांगड्यावर करतो.
ए नको हात लावू
इथं सांडव्यात चढणार नाही, इथं ढाळायने जातोय मरणाचा.
सोड ग.
नको तिला, नाही घेत तुला. कोण आहे ही? चिवणी आहे का? बर.
ठीक आहे. अच्छा. आ. अय्यो.
काय शुभ्रा, सुधरायची कधी ग तिची तब्येत?
कोण आले? कोण आले? कोण आले?
तिची तब्येत कधी सुधारायची?
होईल की.
सुधरेल किती आईवणी तसली वाळली ती.
वाळलीची वाळली.
तिच्या आईवणी आईसारखी वाळलीच आहे ती.
चिवी आणि वाळली पण ताकद चिवी सारखी लय आहे अगं तिला.
हा, चिवळीसारखी ताकद आहे तिला.
शुभ्राचं चाललंय जेवण. नमस्कार, हाय कर हाय. तर अनुष्काच्या मांडी बसून जेवण चाललंय तुझं, हाय की नाही? भात खायचं चाललंय काम. असं इकडे चिऊ पण आहे, चिऊचं पण चाललंय भात खायचं. चिऊ हाय.
आता एक जावाय राहिलाय, ती कवा येतोय?
यायच्यात यायच्यात ती बुधवारी
मला नाही गॅरंटी येऊस कधी बिर्याणी.
येतील की. इकडं वहिनींचा चाललाय चहा.
हम्म, आपल्याला चहा आता भाऊंना त्यांनी पेले मगाशी.
हा
कोणतरी सोबत आलं तर जोडीदार आणि ती त्यांना अगोदर चहा दिला आणि मग जेवायला. पण आपण राहिलो की अजून इकडून यावं लागतं, मग उजेड पडतो लाईटीचा उजेड ना.
हो असू द्या, बरोबर आहे. हो चाललंय वहिनींचं.
हम्म,
असू दे. संध्याकाळचा चहा म्हणजे हे आता पाच पाच वाजताचा चहा चाललाय.
पाच वाजताचा
असू द्या. बाय सगळ्यांना. हे पण आले ते तर हे पण ह्यांना पण दाखवते, थांबा.
नाश्त्याचा चहा आहे. त्यांचं चाललंय.
धर.
हे दाखवायचं राहिले आहेत.
हा धर.
आता तुम्ही सासरवाडीत आलाय,
हा धर शुभ्रा तुला.
सारखं लोळायचं यार तुम्हाला.
हा. हम्म. माझंच घर आहे.
तुमचंच घर आहे.
हा मग
बर
त्यांनीच बांधलंय.
त्यांनी बांधले.
मीच बांधलंय.
त्यांनीच कलर दिलाय, त्यांनीच बांधलाय, त्यांनीच पत्रा टाकलाय
हा माझंच घर आहे. हा.
बर
आणि त्यांचंच घर आहे. होय,
काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही, तो का ती म्हणते दी
धर धर चॉकलेट. चिवान का तिला उड्या तिकडे.
ये की.
मामाने खाऊ आणलाय की शुभ्राला, हाय का नाही?
नको
अगं नको रडू, नको रडू.
अगं अगं, पडल पडल पडल.
चावल तुला.
अगं अगं अगं, हाणशील बघ.
आईस्क्रीम खायची आणू?
जा आण.
आण आण जा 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 आण आण आण.
आईस्क्रीम बी म्हणा येते.
जा लवकर.
जा जा उघड उघड.
येड तिला ते.
आता.
टोपीची कॅप घे, टोपीची कॅप.
आणि हो, तिकडे गेली गेली उचलून आण.
टोपीची कॅप नाही, टोपीचा क्लिप.
हो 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 आत्या.
मामा.
वाढू झालं बोलावतोय तुला.
मामा म्हण की मामा.
मामा.
मामा मामा बघायचं किती भीती
मामा.
आपा घेतलंय की.
किती भीती किती भीती बघायचं का? शांत. मामा मामा कवट्या मकड ई अ अ अ कवट्या मकड ई
ग बसा की. किती ग बारीक तोंड करून बसली. त्यांच्याकडे बघ.
रडायला येते मग आवरून जर.
ए
नाही नाही नाही.
नाही नाही, तुला नाही, तुला नाही.
मामा म्हण मामा.
आपण आपण नाव सांग.
तू तुला नाही नाही
काय काय
नका रडू.
नाही.
रडलीच पार.
थांबा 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 की थांबा की थांबा की थांबा थांब थांबा की थांबा की.
मामा मामा
रडली
कामच नाही ना काय झालं.
मामा
बाई.
वाढू झालं बोला तू येईनाच
मामा कॅप घालू. मामा मामा हे हो कॅप कॅप हा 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 हे हा
चिवला बी असंच काय बाबा रड असत का नाही? मामा.
येईनाच माझ्याकडे. म्हणलं एकदा तिला कवट्या मकड दाखवा मग.
हा मामा मामा रडावत येतोय.
अ अ दे इकडं आईस्क्रीम.
बाकी येते का?
अगं बघ आता.
ये जी ये ये
हा, जा घे आईस्क्रीम.
आईस्क्रीम जमा जा जा खाऊ देतात मामा, खाऊ खाऊ देतात खाऊ.
चल चल. हा हा सोड. हो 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 थांब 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 थांब. कोणी आणली?
नाही नाही, तुला नाही, तुला.
नाही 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 नाही.
मामाने आईस्क्रीम आणली तुला बाळाला.
मामाने खाऊ आणला.
वाव, घे तुझ्या हातात घे.
आईस्क्रीम आईस्क्रीम कुणाला आवडते आईस्क्रीम?
घे हातात.
कुणाला?
खाऊन दाव, खाऊन दाव.
शुभ्रा. ओ हा खा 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 खा. छान आहे का?
साफ साफ केवढा आहे तो?
असू द्या तर इकडे साप होता मोठा, गेला ते तिकडे.
मज्जाच झाली बाई.
चला तर आता घरी निघायचं या. हा ना चिवा? बाय बाय. चला आता घरी जायचं.
जी असं चिपूट करायचं.
शुभ्रा बाय. हो चला घरी आता. Bye bye bye.
खातोच.
हा बाय कर. Bye bye.
आपण हरणा आणि आपण पण गेली माकडावानी.
नाही तिचं चाललंय.
सगळीच गेली.
चला की घरी आता.
हा चल की उरक की.
चला घरी. चला चला तर बाय.
चला चला आलो मु मुरा की न्यायला जातो घेऊन.
आता व्हिडिओ. Bye bye.
Bye bye.
Shubhra bye bye.
Bye bye कर, bye bye.
Bye bye.
उमादी.
Uma. हा.
तेवढं.